भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म भाग पहिला जन्मापासून परिव्रज्येपर्यंत कोळ ख्रिस्त सहाव्या शतकात उत्तर भारतात सार्वभौम असे एक राज्य नव्हते संबंध देश निरनिराळ्या अनेक लहान मोठ्या राज्यात विभागला गेला होता त्यापैकी काही राज्यांवर एका राजाची सत्ता होती तर काहींवर एका राजाची सत्ता नव्हती राजाची सत्ता असलेली राज्य संख्येने एकूण सोळा होती त्यांची नावे अंग मगध काशी कौशल व्रजी मल्ल चेदी वत्स कुरु पांचा मत्स्य सौरसेन अश्मक अवंती गांधार आणि कंबोज ही होत ज्या राज्यांवर राजाची अधिसत्ता नव्हती ती ही होत कपिल वस्तूचे शाक्य पावा व कुशिनारा येथील मल्ल वैशालीचे लिच्छवी मिथिलेचे विदेह राम कब से बड़ी बळी से कलिंग पिंपल पिंपलवनाचे मौर्य आणि ज्यांची राजधानी सिसुमारगिरी होती ते भग ज्या राज्यांवर राजाची सत्ता होती त्या राज्यांना जनपद म्हणा व ज्यावर राजाची सत्ता नव्हती त्या राज्यांना संघ किंवा गणराज्य असे म्हणत असत कपिल वस्तू येथील शाक्यांच्या शासन पद्धतीविषयी विशेष अशी माहिती मिळत नाही या राज्याची शासन व्यवस्था प्रजासत्ताक होती की त्यावर काही विशिष्ट लोकांची सत्ता होती हे समजत नाही तथापि हे मात्र निश्चित की शाक्यांच्या गणतंत्र राज्यात अनेक राजवंश होते व ते आळी पाणीने राजसत्ता चालवीत होते अशा प्रकारे राजसत्ता चालविणाऱ्या राजघराण्याच्या प्रमुखाला राजा अशी संज्ञा होती सिद्धार्थ गौतमाच्या जन्माच्या वेळी राजपद धारण करण्याची पाळी शुद्धोधनाची होती शाक्यांचे राज्य भारत वर्षाच्या ईशान्य कोपऱ्यात वसले होते ते एक स्वतंत्र राज्य होते परंतु कालांतराने कौशल देशाच्या राजाने शाक्यांवर आपले अधिपत्य प्रस्थापित करण्यात यश मिळवले कौशलाधिपतीच्या अधिसत्तेमुळे शाक्यांना कौशल राजाच्या अनुज्ञेखेरीज आपल्या राजसत्तेचे काही अधिकार वापरणे अशक्य झाले होते तत्कालीन राज्यात कौशल राज्य हे एक सामर्थ्यशाली राज्य होते ही राज्य तसेच प्रबळ होते कोशल देशाचा राजा पसेंदी अर्थात प्रसेंजित व मगध देशाचा राजा बिंबिसार हे सिद्धार्थ गौतमाचे समकालीन होते